बुलेटिन थर्टीन मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत हे सगळं झालेलं आहे एका ठिकाणी ढग कुठे असते दुसऱ्या ठिकाणी पाऊस नसतो तिथे नेमकं जे आहे ते मापन करणार यंत्र तुमचं असत तर या सगळ्या गोष्टीतून आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडू शकत नाही आम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल शेवट्या आम्ही प्रत्यक्ष पाहतो आहोत आमचे अधिकारी पाहतात आम्ही पाहतो आणि त्याचा जो रिपोर्ट आहे त्याच्यावर विश्वास ठेवूनच आम्हाला सगळं काम करावं लागणार माझ्या गाव काय हल्ला झालं बीडवरून ते चांगल्याला निघाले असताना हारलं झालं माझं गावचं हॉटेल हॉटेल जेव्हा असताना चांगलं त्यांना त्याला मराठी पवन कारवाण ते कळलं आणि आमचे जे महात्मा फुले समता परिषदेचे एक प्रमुख नेते आहेत तिथले ऍडव्होकेट सुभाष राऊत हे आणि त्यांचे जे सहकार्य ते पण त्यांना भेटले हे आर्थिक मदत सुद्धा आम्ही त्यांना पाठवलेली आहे आणि विशेष म्हणजे जे आहे अशा रीतीच्या हल्ल्याचा मी निषेध करतो शासनानं पोलिसांनी सुद्धा या संदर्भामध्ये कर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे नाहीतर राज्यामध्ये अनेक खून पाडले जाते जर जा पोलीस जर निष्क्रिय राहिले तर मार उद्या त्याला मार उद्या त्याला मार आणि मग राज्य सरकारचं नाव सुद्धा त्याच्यामुळे खराब होईल त्यामुळे तिथली जी कोणी असे पोलीस एस टी त्यांनी कडक कारवाई करण्याची आवश्यकता आम्ही जे आहेत आमची मृत्यू जे आहेत आम्ही लोकांसमोर मांडतो ते आम्हाला काय वाटतं आम्ही हायकोर्टात सुद्धा दिलेलो आहोत कोर्टात वकील त्यांचे काम करतील पण हातात कायदा घेऊन अशा रीतीने जर कोणी जर मारामाऱ्या करत असेल आणि लोकांना जीव मारण्याचा प्रयत्न करीत असतील तर पोलिसांचं हे काम आहे की त्याच्यावर कडक कारवाई करणं आणि त्यांचे जे कोणी लिडर्स आहेत त्यांनी सुद्धा या लोकांना आवरायला पाहिजे पण त्यांचे ते लिडर सांगतात की जर आमच्या विरुद्ध कोण बोललं तर त्याचा अंग मोकळं करा म्हणजे उघड उघड ते दे आदेश देतात लोकांना मारा म्हणा आणि कुणी बोलायचं ना तुमच्या विरुद्ध त्या मोगळशाही त्या मोगळशाही मध्ये सुद्धा एवढी तातडी नव्हती राह याचा बंदोबस्त जो आहे पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे त्या झाल्या घटनेचा मी निषेध करतो आणि आमचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचे पूर्ण लक्ष जे आहे ते जे जे आहेत आमचे ओशी कार्यकर्ते त्यांच्याकडे आहे डिपार्टमेंट आहेत प्रत्येक जण आपल्या पद्धतीनं काम करणार आहे अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल शाळेचं आहे खातं शहर पडलेले असते रस्ते पडलेले असतील घरं पडलेले आहेत हाऊसिंगवाले आहेत नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेचे अधिकारी असे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी मग रुग्ण तिथे वाढू शकते मग त्यासाठी परत आपला आरोग्य खातं आहे शेती खातं अर्थातच आहे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी काही मदत करता येईल ते मदत करतो आता रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहे महसूलचे ते पंचनामे करतात इथे काय पेरा होता किती नुकसान झालं जमीन खरडून गेलेली आहे मग आता काय करायचं इथे बाग होती ही बाग किती वर्षाची होती आता ती गेली बाग बागायला किती वर्ष आणखी लागणार किती नुकसान आहे या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून ताबडतबी सरकारकडे येतात मग राज्याचं एकूण हे करता की इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे तेवढे पैसे लागतील मग राज्य सरकार येईल केंद्र सरकार येईल कुठून येतील परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ते करणारच तर तू त्याच्या आता माझ्या हात्याची तफे काय झालं मग माझ्याकडे तांदूळ वाटपाचं काम असलं तर प्रत्येक जे बाधित कुटुंब आहेत तर प्रत्येक कुटुंबाला दहा किलो गहू दहा किलो तांदूळ हे वाटपाचा कार्यक्रम त्याचे ऑर्डर्स वगैरे जे आहे ते सगळं आम्ही सकाळपासून दुपारपर्यंत सगळीकडे त्याचा जो आहे डिटेल माहिती घेऊन त्या ता त्याप्रमाणे सगळं केलं आणि आतापर्यंत जो दुपारपर्यंत आम्ही साडेसव्वीस मेट्रिक टन गहू साडे सव्वीस मेट्रिक टन तांदूळ याच वाटप आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि आणखी अशा सगळ्यांना दिलेले आहेत आमचे जे प्रेसिंग ऑफिसर आहेत ते तिथे जिथे जिथे अशा अडचणी आलेल्या आहेत रेव्हन्यू अधिकारी तुम्हाला सांगतील एवढे झालं एक कुटुंब आहेत त्यांना ते सगळे आपली मदत दाखवतो द्यायची अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा